अपर्णाताई पेटकर यांच्या अनिक्ष या फार्म हाऊसवर आम्ही आहोत, जे चोण गावामध्ये स्थापित झालेलं आहे. गंमत अशी आहे की आम्ही जेव्हा कविताई मंडळाचे सगळे सदस्य या फार्म हाऊसवरती जमा झालो आणि कविता म्हणायला लागलो सगळेजण, तेव्हा आमच्यातल्याच एका हौशी कवीने या सगळ्या फार्म हाऊसची जणू काही एक फेरी घेतली आणि तात्काळ, ज्याला आपण शीघ्र कवी म्हणता येईल, असं शीघ्र कवितेच्या रूपाने या अनिक्ष या अनिल पेटकर आणि अपर्णाताई पेटकर यांच्या उत्तम अशा फार्म हाऊसचं त्यांनी त्यांच्या कवितेतून शब्दबद्ध केलेलं वर्णन तुम्हाला आता श्री प्रदीप पालये हे आमचे एक ज्येष्ठ कवी ऐकवतील.
कवितेचं नाव आहे सुंदर फार्म हाऊस अनिक्ष. सुरम्य वनश्रीने नटलेल्या जागी आहे अनिक्ष. इथे बाहेरून दिसते आपल्याला अंतरिक्ष. फार्म हाऊस बांधले आहे, ठिकाण आहे चोण. फार्म हाऊस बांधण्यासाठी काढले नाही त्यांनी लोन. अपर्णाताईंचे हे फार्म हाऊस आहे वेल नोन. कविताई मंडळाच्या सदस्यांना नाही ते अननोन. बदलापूरहून निघालो आम्ही, वाहन होते जीप. अनिक्षला आल्यावर मी करत होतो कोकम सरबत सीप. जीपचे चालक होते साईनाथ. जीपमधून उतरताना एकमेकांना देत होतो आम्ही हात. अपर्णाताईंनी लावल्या आहेत कृष्ण तुळशी. कविताई मंडळाचे सदस्य आहेत मोठे हौशी. अपर्णाताईंनी लावल्या भाज्या घेवडा आणि वांगी. जीवनात काही काही लोक आपल्याला भेटतात चंगी भंगी. अपर्णाताईंनी लावलेत नारळ, कोणी म्हणते याला श्रीफळ. अपर्णाताईंनी लावल्या आहेत केळी, येती उपयोगी शुभमंगलाच्या वेळी. अपर्णाताईंनी लावलाय चाफा, काही काही झाडांना करावा लागतो वाफा. अपर्णाताईंच्या फार्म हाऊसवर येऊन मिळाला खूप आनंद. कविता गाणे गाताना होतो ब्रह्मानंद. कविता गाणे गाताना होतो ब्रह्मानंद. नमस्कार.